चालू करू.
हा, ओके.
जय महेश. अ, महेश नवमी अंतर्गत आम्ही इथं अ, तापडिया नाट्य मंदिरमध्ये के डी प्रेझेंट्स माहेश्वरी स्वर संध्या हा कार्यक्रम घेतोय. अ, काशीनाथजी दरक हे मागच्या दहा वर्षापासून अ, माहेश्वरी अ, संगीतकारांना एक स्टेज उपलब्ध करून द- देत आहेत. मागच्या नऊ दहा वर्षापासून आम्ही हा कार्यक्रम घेतोय आणि आज पण खूप सुंदर कार्यक्रम आहे. अ, नगरकर सर, आम्ही टीम आणि स्पेशली म्हणजे अ, काशीनाथ दरक सर अ, यांचा नेहमी आम्हाला गायडन्स असतो आणि ते प्रोत्साहित करत असतात न नवीन नवीन क कलाकारांना. आम्ही आत्तापर्यंत साठ ते सत्तर लोकांना, नवीन सिंगर्सना इथं संधी दिली आहे या स्टेजच्या माध्यमातून.
सर, आपल्या इथे जे कार्यक्रम होतात तर ते पेड असतात का फ्रीमध्ये असतात?
नाही नाही, फ्री ऑफ चार्ज असतात पूर्ण खर्च.
आणि त्यामध्ये भाग घ्यायचा असला कलाकारांना तर कसं स तुमच्याशी?
नाही, हा हा फक्त कार्यक्रम जो असतो अ, माहेश्वरी लोकांसाठी असतो.
हो ना, त्या त्यांनाच जर संपर्क करायचा तर कसं करायचा?
हा, त्या त्यांनाच असतो. आम्ही ऑडिशन घेतो.
अच्छा.
ऑडिशनमध्ये जे लोक पास होतात अ, त्यांना आम्ही मग स्टेजसाठी एंट्री देतो या कार्यक्रमासाठी आणि त्यांना परत तयार पण करतो.
त्यांना काही बक्षीस वगैरे दिले जातं का?
बक्षीस वगैरे काही नाही आहे कार्यक्रमाला, फक्त हे आमच्या समाजासाठी कार्यक्रम असतो.
हा.
आज किती, कमीत कमी किती लोक परफॉर्म करतात?
आज यहाँ पर फोर्टी फाईव्ह लोक परफॉर्म करतात.
किती व- वर्षापासून असा प्रोग्राम करतात आपण?
आज दहा वर्षापासून प्रोग्राम करतो.
दहा वर्ष. ते जे सिंगर ते परफॉर्म करतात सगळे संभाजीनगरचे, वेगळे वेगळे?
सगळे सगळे संभाजीनगरचे.
आपलं नाव साहेब?
मुकुंद गट्टाणी, मी या कार्यक्रमाचा प्रकल्प प्रमुख आहे.
आजचाच नाही, आम्ही गेल्या नऊ वर्षापासून महेश नवमी जो आमचा महेश उत्सव म्हणून साजरा होतो त्या प त्या पद्धतीने आम्ही हा उत्सव साजरा करतो.
हम्म.
अ, समाजाचे यंग यंग कल यंगस्टर्स यांच्यासाठी हा स्टेज निर्माण केलेला आहे आपण.
अ-
अ, सगळे पोरं येतात, नवीन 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 गायक येतात आणि इथं वेगळ्या पद्धतीने आमचं एक माहोल तयार होतो.
कार्यक्रम खूप मोठा आहे, याची कशी तयारी असते तुमची, कधीपासून असते,
तयारी आमची जवळपास एक महिनाभर तयारी असते. आम्ही आम्ही ऑडिशन घेतो याच्या अगोदर.
कशा प्रकारे?
ऑडिशन घेतल्यानंतर सिलेक्शन होतं, सिलेक्शन नंतर प्रॅक्टिस प्रॅक्टिस होते आणि प्रॅक्टिस नंतर या स्तरा या स्तरावर आम्ही येतो.
अच्छा. हा, आपणच सगळ्या हे गोष्टी करतात का? म्हणजे आपली टीम आहे कोणी?
हा, नाही, टीम आहे आमचे, नगरकर सर म्हणून आहेत, अ, ते सगळं हे करतात.
हां हां.
त्यांचं म्हणजे म्यु कराओके क्लास आहे, त्यांना आम्ही याच्यात पुढाकार करा म्हणून सांगतो आणि आम्ही त्यांच्या मागे आहेच.
आता आतापर्यंत किती अ, लोकांनी सादरीकरण केलंय?
आतापर्यंत वीस एकवीस लोक झाले असतील, वीस एकवीस.
किती वर्षापासून हा कार्यक्रम करता तुम्ही?
नववं वर्ष आहे हे, नवं वर्ष.
नववं वर्ष. कसा अनुभव राहिला यामध्ये तुम्हाला?
अनुभव आत्मिक समाधान, संगीतासारखी मजा कुठेच नाही. संगीता एवढं कुठेच तुम्हाला समाधान मिळणार नाही. किती स्ट्रेस असू द्या, मी वैयक्तिक सांगतो, मला स्ट्रेस आला की मी वर कराओके माझं या तिथे जाऊन बसतो आणि परत कामाला लागतो.
आज जे कलाकार आहे सर, सगळे संभाजीनगरचे आहे का ते?
हां, सगळे संभाजीनगर, एकूण एक शहरातले.
त्यांची कसं तयारी राहते सर, जे परफॉर्म करतात सॉंगवर ते किती दिवस पहिले ते?
ती पण तयारी तीच, एक महिना अगोदर मी सांगितलं ना, ऑडिशन, नंतर प्रॅक्टिस, आणि त्या पद्धतीने मग त्यांचं सगळं सिलेक्शन होतं, त्यांची प्रॅक्टिस होते, सगळ्यांची प्रॅक्टिस एकत्रच होते अशी, एक एक चार चार ग्रुप, पाच पाच ग्रुप.
आजकालच्या तरुण युवांना आपण काय आव्हान करणार सर?
तरुण युवांना मी सांगणार आहे की संगीतात या, संगीतात आलं पाहिजे. तुमचे सगळे सगळे कामं होतील, पण तुम्ही संगीतात नाही राहाल तर तुम्ही नर्वस राहता. त्यामुळे तुम्ही या आणि गा इथं येऊन. माझं आपण स्टेज तयार केलेला आहे, त्यांनी यायला पाहिजे.
सर्व समाजातील सर्व तरुणांसाठी आहे का फक्त माहेश्वरी आपल्या वैयक्तिक असा आहे
मी तुम्हाला आधीच सांगितलं, महेश नवमी जी आमचा उत्सव असतो वार्षिक, त्या महेश नवमीच्या उत्सवात आम्ही हे सुरू केलेला प्रोग्राम आहे, त्यामुळे तो त्या पद्धतीनेच चालतो.
उत्सव?
ते बहुतेक समाजाचेच समाजाचे सिंगर्स आहेत.
त्या पण समाजाचेच फक्त सिंगर्स येतात का?
आता किती बेचाळीस त्रेचाळीस सिंगर्स आहेत आज गाणारे, म्हणजे आश्चर्य वाटेल तुम्हाला, पण एवढे लोक आहेत.
या हिशोबाने चारशे ते पाचशे कलाकारांना आजपर्यंत याच्यात वाव मिळालेला आहे, त्यांना स्टेज करेज मिळालेला आहे.
वा, हां हां
म्हणजे याची विशेषता अशी आहे की जसं प्रोग्रामची डेट अनाऊन्स होती, त्यानंतर ऑडिशन्स होतात आणि त्यांना प्रॅक्टिस सेशन्स दिले जातात सरांतर्फे आणि नगरकर सरांची जी औरंगाबाद कॅरिओके क्लब अकॅडमी आहे तिथं सगळेजण भेटतात, एकमेकांचा परिचय होतो आणि पूर्ण
हां.
ब्रँड आहे, लोक याची वाट पाहतात, याचं आम्हाला म्हणजे गर्व म्हणायला हरकत नाही.
समाजामध्ये It's K D presents, म्हणजे Kashinathji Darak presents, solely organized by Kashinathji Darak for all of us.
Thank you sir.
नाव सांगा पूर्ण.
मी काशीनाथ श्रीराम दरक, राहतो इथंच औरंगाबादला, ज्योतिनगर.
मी राजेश जुगलकिशोर मालू.